दृष्टिकोन हा नाही आहे का कोण्या पक्षाला मोठं दाखवण्याचं किंवा कोण्या पक्षाला बदनाम करण्याचं. संगम न्यूज TV हे नेहमी सत्य दाखवत आहे आणि एकीकडे देश महासत्ता होन्याचे स्वप्न बघत आहे आणि दुसरीकडे आदिवासी समाज, गरीब पिछडा समाज या समाजाचे प्रश्न कधीही सुटत नाही आहे. 24 चालू आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता विकासाच्या नावावरती खाली आणि वरही काम करत आहे. आज आपण घाटंजी तालुक्यातील मांडवा या गावामध्ये आलेलो आहोत. मांडवा या गावात आल्याच्यानंतर एवढ्या रात्री आज आपण म्हणजे रात्रीचे 12 वाजले, तारीख 9 आहे, तारीख पण बदलली आणि इथं आल्याच्यानंतर आपल्याला ह्या मायमाऊल्या रस्त्यात आढळल्या. Sangam news TV network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ. आज आपण मांडवा या गावामध्ये आहे. मतदानाचा आढावा घेत घेत गावाला भेटी देत देत मांडवा या गावामध्ये आलेला आहोत. चंद्रपूर लोकसभा या मतदारसंघामध्ये आज रात्रीचे 12 वाजून राहिलेले आहे आणि इथे आपण या गावाला भेट देत असताना इथे टोटल आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजाचं हे गाव आहे आणि गट ग्रामपंचायत हे मांडवा आहे. परंतु एवढ्या रात्री आपण जेव्हा या गावात एंट्री केली, तुम्हाला दिसत असेल रात्रीचा वेळ झालेला आहे, लाईटाची पोझिशन आणि या गावातील जे ग्रामसेवक आहे सरकुंडे त्याचं नाव आहे आणि या लोकांना पिण्याच्या पाण्याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे. आणि रात्रीचे 12 वाजता जर हे लोक पाणी भरत असेल तर हे लोक जगतात कसे, कामं करतात कसे आणि त्यांचे कष्ट पाहून एक विचार करण्यालायक आहे ना. आजच्या जर या 21व्या सदीमध्ये जर समजा 2024मध्ये भाजपची महासत्ता खालीवरी असून जर ही समस्या या मांडवा या गावाला असेल, रोडच्या गावाला असेल, तर तुम्हाला घाटंजी परिसरातून हे सर्व प्रश्न काय आहे तुम्हाला दिसून येते. तुम्ही तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. दृष्टिकोन हा नाही आहे का कोण्या पक्षाला मोठं दाखवण्याचं किंवा कोण्या पक्षाला बदनाम करण्याचं. संगम न्यूज TV हे नेहमी सत्य दाखवत आहे आणि एकीकडे देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघत आहे आणि दुसरीकडे आदिवासी समाज, गरीब पिछडा समाज या समाजाचे प्रश्न कधीही सुटत नाही आहे. तर मावशी, तुमचं काय सांगणं आहे सरकारला?
पाणी पाहिजे ना.
पाणी पाहिजे ना सामान्य जनाची गरज आहेच ना. कामं सकाळी करायचं, शेतात जायचं, कामं करायचे.
झोपाचं कोणी.
हो ना.
पाणी भरत राहायचं, मजुऱ्या मजुरीला कसं जायचं?
मजुऱ्या पडते.
जोपर्यंत पाणी नाही येणार तोपर्यंत आम्ही मतदान पण नाही
देणार. हो, बरोबर आहे.
मतदान पण नाही करणार.
हो. पाणी आम्हाला आवश्यकता खूप आहे. नळ योजना पाहिजे, तेव्हाच मत देणार आम्ही.
नाही तर मतदान करणार नाही. ते मग कोण्याही पक्षाचं असो, जो तुम्हाला पाणी देईल त्याला तुम्ही मतदान करणार.
हो हो. हो, त्यालाच मतदान करायचं. हो, नाही करणार नाही.
करणार नाही.
हो.
आणि हा प्रश्न तुमच्या गावात पाण्याचा किती वर्षापासून चालू आहे?
कायमचाच आहे.
कायमचाच आहे, म्हणजे जन्मभूमीचाच हा प्रश्न आहे.
जन्मभूमीपासूनच आहे.
रात्रीले 12-1 वाजेपर्यंत तुम्ही पाणी भरता.
उन्हाळा लागला हेच आहे आमच्या गावात.
हाच ताबा.
पहाटे उठून पहिले बाया पहाटे उठून विहिरीवर जाय म्हणते सकाळी.
हो. आणि आता
राज्याने पाणी भरे, आता पण तोच प्रश्न चालू आहे.
परंतु कोणीही सोडवला नाही, फक्त मतदान घ्यापुरतेच हे लोक आले.
नाही. येते.
आपल्याला हा आढावा घेताना या गावातील हा प्रमुख प्रश्न समजलेला आहे. या गावातील पाण्याची समस्या फार मोठी आहे. एकीकडे भारत हा देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघत आहे आणि दुसरीकडे गरिबाचा हा प्रापंचिक प्रश्न सोडवण्याचे, छोटे छोटे प्रश्न सोडवण्याचं सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. तर खरंच हा प्रश्न खूप मोठा आहे. असं जर केलं तर विकास कधी भविष्यात होणारच नाही आणि गरिबाला हा कोणतीही सत्ता असो, कुठल्याही योजनेचा लाभ असो, हा मिळणारच नाही. फक्त गरिबाचं, आदिवासी समाजाचं, पिछड्या जातीचं सरकार हे शोषण करताना आपल्याला इथं दिसत आहे.